शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रो, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकामध्ये जे आपण फोर्टिगेशन करतो आहे, पाणी देतो आहे, त्या माध्यमातून आपल्याला नेमकं पाण्याचं जे काय नियोजन करायचं असतं आहे, त्या पाण्याचा EC असेल, त्या पाण्याचा समूह असेल आणि त्याच्यामध्ये जे काय कार्बोनेट्स, बायकार्बोनेट्स, त्याच्याबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो हा आपल्या पाण्यामध्ये नक्की किती असायला पाहिजेत आणि जे आपण फोर्टिगेशन करतो आहे, पाणी देतो आहे, ठिबक सिंचन असेल किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून जे आपण हे जे काय सिस्टीम ॲप्लाय करतो आहे, म्हणजेच ह्याला फोर्टिगेशन म्हणतो आहे. हे फोर्टिगेशन ज्यावेळी आपण योग्य पद्धतीनं करायचं असतं आहे, अशा वेळेला आपल्याकडचं जे पाणी असतं आहे ते थोडंसं पाण्याचं परीक्षण करून हे फोर्टिगेशन केलं तर आपल्याला काही बदल करता येऊ शकतात का? 100% शेतकरी मित्र, आपल्याला हे फोर्टिगेशन जे काय तंत्रज्ञान आहे ते जर योग्य पद्धतीनं ॲप्लिकेबल करायचं असेल किंवा त्याचा वापर जर योग्य पद्धतीनं करायचा असेल तर आपल्याकडचं जे पाणी आहे त्याचा नक्की समूह किती असायला पाहिजेत, त्याचा TDS ज्यामध्ये टोटल डिझॉल्वेशन्स ऑफ सॉलिड्स ज्याला म्हटलं जातं आहे, जे क्षार आपल्या पाण्यामध्ये येत असतात ते किती मोठ्या प्रमाणात लीच आउट होऊन आपल्या पाण्यामध्ये येत असतात हे नक्की कळतं आहे. आणि आपण जे फोर्टिगेशन करतो आहे, समजा माझ्याकडे पाटपाण्याचा शेतकरी आहे आणि मी पाटपाण्याच्या माध्यमातून हे पाणी देतो आहे, ऊस पिकासाठी असेल किंवा कोणत्याही पिकासाठी असेल, तर त्या पाण्याचा TDS हा 1.6च्या पुढं जर असेल, जनरली हा 1 पॉईंटच्या पुढं असतो आहे. महाराष्ट्रातलं जे पाणी विंधन विहिरीचं असेल, तुमच्याकडं विहिरीचं असेल, कॅनॉलचं असेल, नदीचं असेल, असं कोणतंही जे पाणी असतंय ते पाणी ज्यावेळी आपण आपल्या ऊस पिकासाठी म्हणून वापरतो आहे त्यावेळी त्या पाण्याचा जो काही EC असतो आहे हा जवळपास 1 पॉईंटच्या पुढं 100% असतोच असतो. आणि ह्याच्यामध्ये जे क्षार असतात ते मोठ्या प्रमाणात असतात. 1 ECचं पाणी ज्यावेळी आपण फुटिगेशन करतोय, 1 एकरसाठीही आपण पाणी देतोय, 1 एकरला पाणी सर्वसाधारण एका पाण्याच्या पाळीमध्ये सर्वसाधारण 1 लाख लिटरपासून 3 लाख लिटरपर्यंत हे फुटिगेशन करावं लागतं आहे. पहिला मुद्दा, ज्यावेळी 1 लाख लिटर पाणी 1 ECचं आपण फुटिगेशन करतोय त्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जे क्षार जात असतात त्याचा एक काउंटेबल रेशो जर आपण त्याचं सॅटिस्फॅक्शन केलं किंवा त्या पाण्याचं मूल्यांकन करून आपण ते क्षार आपल्या प्लॉटमध्ये किती जातात हे थोडंसं कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला एक आकडेवारी लक्षात येते. 1 लाख लिटर ज्यावेळी आपण 1 ECचं पाणी ज्यावेळी आपण फर्टिगेशन करतो आहे, अशा वेळेला आपल्या जमिनीमध्ये जे क्षार जात असतात ते जवळपास एक 30 किलोपासून 32 किलोच्या आसपास किंवा 35 किलोच्या आसपास हे क्षार जात असतात. थोडीशी आकडेवारी मी मिळती जुळती घेतो आहे की 30 किलोपासून 35 किलोपर्यंत आपल्या जमिनीमध्ये हे क्षार जात असतात. आपण एका पाण्याच्या पळीमध्ये जवळपास 3 लाख लिटर पाणी देतो आहे. 3 लाख लिटर हे पाणी देतो आहे म्हणजे पाटपाण्याचा शेतकरी असेल तर जवळपास 3 लाख लिटर पाणी देतो आहे. त्याच्यापेक्षासुद्धा काही शेतकरी जास्त देणारेसुद्धा आहेत. आपण एक मिनिमम 3 लाख लिटर जर पकडलं आणि त्याच्यामध्ये मधून जे क्षार जाणारे असतात हे जवळपास 100 किलोच्या आसपास आपल्या एका फोर्टिगेशनच्या माध्यमातून जात असतात. अशा आपल्या पाण्याच्या पाळ्या किती होत असतात? जवळपास 15 पाळीपासून 25 पाळीपर्यंत हे पाण्याचं नियोजन आपण एक वर्षाच्या शेड्यूलमध्ये ऊस पिकासाठी म्हणून करत असतो आहे. आणि ह्याच्यामधले क्षार जर आपण बघितले, ज्या ठिकाणी 15 पाणी दिली जातात वर्षभराच्या शेड्यूलमध्ये, त्यावेळी जवळपास ते 1500 किलोच्या आसपास आपल्या जमिनीमध्ये क्षार जात असतात. म्हणजे आपण जे मीठ म्हणतोय ते आपल्या जमिनीमध्ये हे असं मोठ्या प्रमाणात इतकं जात असतं आहे. त्याचबरोबर आडसाली जे काही उत्पादन घेतलं जातं आहे त्यांच्यामध्ये थोडंसं फोर्टिगेशन जादा करावं लागतं आहे किंवा त्यांच्याकडे जास्त महिने लागत असतात त्या पिकाला, म्हणून तो शेतकरी जवळपास एक 5 ते 10 पाण्याच्या पाळ्या ह्या जादाच्या द्याव्या लागतात आणि त्यामध्ये हे सर्वसाधारण 1 टनाच्या आसपास हे क्षार अतिरिक्त जात असतात. म्हणजे जवळपास आपण एक थोडंसं कॅल्क्युलेशन केलं की आपल्या जमिनीमध्ये एक वर्षाच्या शेड्यूलमध्ये फोर्टिगेशन तंत्राच्या माध्यमातून पाटपाण्याचा शेतकरी जो आहे त्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जे जाणारे क्षार असतात ते जवळपास 2 ते 2.5 टनाच्या आसपास असतात. एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं प्रत्येक पाण्याच्या वेळेला एक बॅग म्हणजेच 50 किलोच्या आसपास तू मीठ टाकून द्यायचं आपल्या प्लॉटमध्ये, तर तो शेतकरी आमच्यासारख्या तज्ज्ञ माणसालासुद्धा ह्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे अशा पद्धतीनं सांगेल. पण आपण जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे फोर्टिगेशनच्या माध्यमातून जे आपण पाणी देतोय त्या पाण्याचा EC हा जवळपास महाराष्ट्रातला 1.6च्या पुढं आहे. कोणत्याही पाण्याचं सॅटिस्फॅक्शन केल्याच्यानंतर ही आकडेवारी समोर येते. ह्याचा सरळ अर्थ आहे आपल्या जमिनीमध्ये 2.5 टन, मी हे 1 ECचं सांगितलं, जवळपास ते 3 ते 4 टनाच्या आसपास आपल्या जमिनीमध्ये वर्षभराच्या शेड्यूलमध्ये क्षार जात असतात. मग आपण ह्याच्यावरती थोडंसं चिंतन करणं, ह्याच्यावरती थोडंसं विचार करणं आणि विचार करून आपल्याकडचं फोर्टिगेशन बरोबर आहे का, ह्याच्यामध्ये एक क्वेश्चन मार्क निर्माण होतो आणि त्याचं उत्तर येतं आहे आपलं फोर्टिगेशन तंत्रज्ञान चुकीच्या पद्धतीचं आहे.
ह्याच्यामध्ये बदल करायचे असतील, ह्याच्यामध्ये काही चेंजेस ज्याला आपण ड्रास्टिक चेंज म्हणतो आहे किंवा एक क्रांतिकारक बदल जर आपल्याला करायचे असतील किंवा पाटपाण्याच्या शेतकऱ्याला हे फोर्टिगेशन तंत्रज्ञान जर योग्य पद्धतीनं ॲप्लिकेबल करायचं असेल किंवा वापरायचं असेल तर माझ्या पाण्याचा सामू किती आहे, तो नेमका किती असायला पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जे क्षार जात असतात ते क्षार आपल्याला कमी करायचे असतील किंवा त्याचा TDS total dissolutions of solids हे क्षार जे असतात ते क्षार कमी करायचे असतील आणि आपल्याला जे पाणी देतो आहे त्या पाण्याचा आपल्याला अतिरेकी वापर टाळायचा असेल तर ठिबक सिंचनच्या माध्यमातून हे फोर्टिगेशन करणं खूप गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. आणि काळाची पावलं ओळखून थोडंसं ठिबककडं वळणं आणि आपली माती थोडीशी सुस्थितीमध्ये ठेवणं हे थोडंसं आत्ताच्या कंडिशनला किंवा सध्याच्या परिस्थितीला हे थोडंसं योग्य राहणार आहे. शेतकरी मित्र, आपल्याकडे जे ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून फोर्टिगेशन करतो आहे त्यामध्ये आपल्याकडं जो ड्रिपर आहे तो एका तासामध्ये किती डिस्चार्ज करतो आहे आणि एका फोर्टिगेशनच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये अंदाजे किती लिटर पाणी जातं आहे हे कॅल्क्युलेट केलं तर जवळपास ठिबक सिंचनच्या माध्यमातून हे जे काय पाणी आपण देतो आहे ते बऱ्याच अंशाने आपल्या प्लॉटमध्ये कमी जातं आहे. आणि त्याची एक आकडेवारी जर काढायची झाली तर आपल्या जमिनीमध्ये जसं मी सांगितलं 3 लाख लिटरपासून 3 टनापासून 4 टनापर्यंत हे आपल्या जमिनीमध्ये क्षार जात असतात. त्याच पाण्यामध्ये तेच पाणी आपण ड्रीपसाठी वापरलं आणि ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून त्याची आकडेवारी जर केली तर जवळपास 1500 ते 2 टनाच्या आसपास हे आपल्या जमिनीमध्ये क्षार जात असतात. म्हणजेच जे आपल्या जमिनीमध्ये क्षार पाटपाण्याच्या माध्यमातून जात असतात ते क्षार आपल्याला 50% कमी करून ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून हे आपल्याला कमी करता येऊ शकतात. ह्याच्या पुढं जाऊन अजून एक तंत्रज्ञान आहे का, ह्याच्यामध्ये तंत्रज्ञान विकसित होतं आहे का, तर अशा पद्धतीच्या फॅकल्टी आपल्याला त्याच्यामध्ये वापरता येऊ शकतात का आणि आपल्या जमिनीमध्ये जे क्षार जाणारे असतात ते क्षार थोडेसे कमी करून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे क्षार जात असतात. पाण्यामधले जे क्षार आपण जर कॅल्क्युलेट केले किंवा त्याचं एक मोजमाप केलं किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे क्षार कोणत्या पद्धतीचे असतात त्याच्यावरती जे काय धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतो आहे, कॅटायन आणि ॲनायन असे एक दोन पार्टिकल्स त्याच्यामध्ये असतात आणि हे दोन पार्टिकल्स एकत्र येतात आणि हे पाण्याच्या माध्यमातून जात असतात. आणि हे ज्यावेळी आपण फोर्टिगेशन करतो आहे, एक ECचं पाणी ज्यावेळी आपण फोर्टिगेशन करतो आहे किंवा त्याच्या पुढच्या ECचं ज्यावेळी आपण पाणी फोर्टिगेशन करतो आहे त्यावेळी आपल्याकडं जे मातीमध्ये जे आपण पाणी देतो आहे त्या मातीमध्ये क्षारांचं जे प्रमाण असतं ते आपल्याला जमिनीच्या वरती आलेलं दिसतं आहे.
आपली जमीन पांढरट कलरची झालेली दिसते. हे क्षार जमिनीच्या वरती येत असतात आणि ते क्षार आपल्याला जमिनीची जी टॉक्झिसिटी असते, विषारी पातळी असते किंवा त्या वनस्पतीला जमिनीमधले हे पाणी जे देतो आहे ते पाणी किती pHचं ते अपटेक करत आहे ह्याच्यावरती सुद्धा ते आपल्याला समजलं पाहिजेत की अपटेक करण्यासाठी त्या वनस्पतीला जमिनीमध्ये जे पाणी असतं आहे ते पाणी 7 pHपेक्षा पाणी कमी लागतं आहे किंवा ते 1 ECपेक्षा कमी लागतं आहे. म्हणजेच आपण जे पाणी देतो आहे ते बऱ्याच अंशाने पिकाला शोषण करता येत नाही. त्याचं एकतर इव्हॅपरेशन होतं आहे, बाष्पीभवन होतं आहे किंवा ते लीच आउट होऊन मोठ्या प्रमाणात जात आहे. त्या वनस्पतीला अशा पद्धतीचं क्षारयुक्त जे पाणी आपण देतो आहे ते अपटेक करता येत नाही. हे जमिनीमधली फॅक्ट आहे. ही माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल, त्याचं जे सॅटिस्फॅक्शन आपण करतो आहे, पानांचंसुद्धा जे सॅटिस्फॅक्शन करतो आहे, त्यामधून जी अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये दिलेली असतात त्याचं डिझॉल्वेशन झाल्याच्यानंतर पीक अपटेक करतं आहे असं आपल्याला ज्यावेळी वाटतं आहे त्यावेळेला पानाचंसुद्धा परीक्षण केल्याच्यानंतर अन्नद्रव्य अतिशय कमी मात्रेमध्ये ही वनस्पती अपटेक करते, हे त्याच्यातून आकडेवारीच्या नुसार हे आपल्याला दिसतं आहे. म्हणजे ह्याचा सरळ अर्थ आहे, आपण जे फोर्टिगेशन करतो आहे, फोर्टिगेशनच्या माध्यमातून जीही आपण अन्नद्रव्य जी आपण वॉटर सोल्युबलमधली फर्टिलायझर असतील किंवा संयुक्त फर्टिलायझर असतील, ही ज्यावेळी आपण जमिनीमध्ये ॲप्लिकेबल करतो आहे किंवा पाण्याच्या माध्यमातून देतो आहे, ॲज अ कॅरियर म्हणून ती खतं देतो आहे, पण पिकाकडून ती मोठ्या प्रमाणात उचल होत नाहीत. ह्याचा सरळ अर्थ आहे, जे आपण फोर्टिगेशन करतो आहे किंवा जे आपण पाणी देतो आहे ते थोडंसं चुकीच्या पद्धतीचं आहे. आपलं उत्पादन कमी येतं आहे. ह्याच्या पाठीमागची एक सायंटिफिक रिझन किंवा त्याच्यामधलं एक शास्त्र जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याकडचं 99% जे काय पाणी देतो आहे, फोर्टिगेशन करतो आहे, त्या तंत्रामध्ये आपल्याला बदल करायचे आहेत. आणि हे बदल महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला एक त्याच्यामध्ये एक ड्रास्टिक चेंज अशा पद्धतीचा जर करायचा असेल तर 100% आपल्याला ही आकडेवारी समजून घेतली आणि आपल्याकडचं जे पीक येतं आहे ते उत्पादनक्षम का मिळत नाही किंवा त्याच्या पाठीमागचं उत्पादन कमी का मिळतं आहे, तर पाण्यामधले क्षार असतील, जे पाणी आपण देतो आहे ते वनस्पतीला शोषण करता येत नाही आणि वनस्पतीला शोषण जर करायचं असेल तर कमी ECचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये गेलं पाहिजेत आणि ती द्यायची पद्धत आपल्याकडे चुकीच्या पद्धतीची असल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये भविष्यामध्ये बदल करायचे आहेत. हे बदल नेमके काय करायचे, नेमक्या कोणत्या पद्धतीने बदल करून आपल्याला हे फोर्टिगेशन करायचं आहे, हे थोडंसं समजून घेतलं तर आपल्याला 100% उत्पादकता ही पाण्यामध्येच दडलेली आहे. पाणी जर आपण योग्य पद्धतीचं दिलं तर आपलं उत्पादन 100% वाढू शकतं आहे.
ह्याच्यामध्ये नेमकं काय करायचं आहे तर पुढच्या प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून मी हे टेक्निकल माहिती देत जाणार आहे. आपल्याकडचं जे पाणी आहे ते पाणी जर बदल करून त्याच्यामध्ये जर हे पाणी जर आपल्याला द्यायचं असेल, त्याची क्षारता कमी करायची असेल आणि आपल्याकडचं उत्पादन वाढवायचं असेल तर 100% ह्याच्यामध्ये बऱ्याच अंशांनी सोल्युशन्स काढलेले आहेत, सोल्युशन दिलेली आहेत आणि ही सोल्युशन्स आपल्या प्लॉटमध्ये राबवायचे असतील किंवा योग्य पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर 100% शेतकरी मित्र अशा पद्धतीच्या फॅकल्टी वापरणं आणि आपल्याकडचं उत्पादन काहीही न करता वाढवण्यासाठी हे थोडंसं कामाला येत आहे. म्हणूनसाठी आपल्याकडचं जे पाणी आहे ते पाण्याचं परीक्षण करून घ्या, त्याच्यामध्ये कोणकोणते मूलद्रव्य आलेली आहेत किंवा जे लीच आउट होऊन जमिनीमधून येत असतात त्याचंसुद्धा आपल्याला परीक्षण करता येईल. आपल्या पाण्याचा सामू किती आहे, आपल्या पाण्यामध्ये जे क्षार जात असतात त्या क्षाराचं कॅल्क्युलेट TDS मीटरच्या साहाय्याने आपण ते करू शकतो आहे. आणि आपलं जे काय क्षार आहे, क्षारयुक्त जे पाणी आहे त्याचा नेमका EC किती आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ज्याला म्हणतो आहे ती नेमकी किती आहे तीसुद्धा आपण तपासून हे पाणी जर योग्य करायचं असेल किंवा योग्य त्याचं नियोजन करायचं असेल तर 100% ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान महाराष्ट्रामध्ये विकसित झालेलं आहे किंवा भारतामध्ये विकसित झालेलं आहे. हे तंत्रज्ञान आपल्याजवळ 100% येऊ शकतं आहे आणि त्याचा वापरसुद्धा आपण योग्य पद्धतीने करू शकताय आणि आपल्या जमिनीमध्ये जे जाणारे क्षार असतात ते क्षार आपण कमी करून आपलं जे काय उत्पादन येतं आहे किंवा जे टनेज आपल्याला भेटतं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचे बदल करून टनेज वाढवण्यासाठी हे 100% आपल्याला मदत करू शकत आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील किंवा जे काय टेक्निकल नॉलेज आपल्याला पाहिजे असेल, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये टेक्निकल नॉलेज घेतल्याशिवाय आपण त्याच्यामध्ये न उतरता टेक्निकल नॉलेज घेऊन उतरलं तर 100% आपली उत्पादकता ही वाढू शकते. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ पाहिजे असतील तर माझं जे काय MS Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका आणि ही जी काय माहिती देतो आहे ती शेअर पण करायला मला मदत करायची आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.